नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेत्री प्रिया मराठेच्या निधनाने आज संपूर्ण मराठी कलासृष्टीवर शोककळा पसरली आहे. प्रियाचे कर्करोगाने निधन झाले. मागील एक वर्षापासून ती या आजाराशी झुंज देत होती. अशातच प्रिया आणि तिचे पती शांतनू मोघे यांनी सोशल मीडियावर शेअर केलेला त्यांचा शेवटचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ प्रियाने पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शेअर केला होता. हा एक कॉमेडी व्हिडिओ असून यामध्ये प्रिया आणि शांतनू हॉटेलमध्ये दिसत आहेत आणि यावेळी प्रिया ही हॉटेलमध्ये ठेवलेल्या काही वस्तू लंपास करताना दिसत आहे. ये आदत है बुरी फिर ना कहना सॉरी असं म्हणत शांतनू आणि प्रिया या दोघांनी त्यांचा हा फनी व्हिडिओ शेअर केला होता. आता हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून अनेक जण यावर प्रियाला श्रद्धांजली व्यक्त करताना दिसत आहेत. अजूनही आम्हाला विश्वास बसत नाहीये की तू आमच्यात नाहीयेस, अशाही कमेंट्स अनेकांनी तिच्या या व्हिडिओवर केल्या आहेत. तर अभिनेत्री प्रिया मराठे हिला भावपूर्ण श्रद्धांजली.